सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि सध्या आपण वाचत आहोत अपराजित योद्धा बाजीराव पेशवे ही मीनाक्षी देशमुख लिखित लेखमाला. आज यातलं 22वं पुष्प वाचून दाखवतीये, तर सुरू करते. नादिरशहा आणखी काही काळ हिंदुस्थानात राहिला असता तर बाजीराव त्याच्यावर नक्कीच चालून गेले असते, कारण त्यांना परिस्थिती अनुकूल झाली होती. 13 मेला चिमाजी अप्पांनी वसई जिंकली. त्यामुळे मोकळी झालेली मोठी फौज आणि बाजीरावांच्या तालमीत तरबेज झालेले सरदार बाजीरावांबरोबर जाऊ शकले असते. पण दिल्लीला बाजीराव धडकण्याआधीच नादिरशहा प्रचंड संपत्ती घेऊन गेला. बाजीरावांना स्वस्थता मिळू नये असंच जणू नियतीनं ठरवलं होतं. भोपाळच्या लढाईत मार खाल्ला तरी निजामाची कुरापत काढण्याची सवय काही गेली नव्हती. दिल्लीत नादिरशहाभोवती तो रुंजी घालत असला तरी मराठे वसईच्या मोहिमेत गुंतले असल्याचे पाहून त्याचा मुलगा नासिर जंगने वचनभंगाचा बापाचा वारसा पुढे चालूच ठेवला. भोपाळच्या लढाईत निजामाचा पराभव झालेल्या तहात निजामाने हंडिया आणि खरगोन प्रांताची जहागिरी बाजीरावांना देण्याचं कबूल केलं होतं. पण दिल्लीला जाताच त्यानं त्यास वाटाण्याच्या अक्षता लावल्या. बाप दिल्लीला गेल्यावर नासिर जंगने वचन पाळण्यास साफ नकार दिला, म्हणून त्याच्यावर आक्रमण करणं बाजीरावांना भाग पडलं. 12 डिसेंबरला नासिर जंगवर ते चालून गेले. गोदावरी किनारी दोन्ही फौजा भिडल्या. 2 महिने युद्ध चालू होतं. नासिर जंगला औरंगाबादपर्यंत बाजीरावांनी झोडपत नेलं. शेवटी तो शरण आला. बापाने दिलेल्या वचनानुसार हंडिया व खरगोन प्रांत बाजीरावांना दिला. 27 फेब्रुवारी 1740 रोजी मुंगी पैठणला मराठ्यांशी तह केला. नंतर बाजीराव नव्या प्रांताचा ताबा घेण्यासाठी उत्तरेकडे निघून गेले. प्रख्यात इतिहासकार सर जदुनाथ सरकारांचे शब्द आहेत. पेशव्यांच्या मालिकेत बाजीराव बल्लाळ पेशवा याला साहस आणि लोकोत्तरपणाचा अस्सलपणा या बाबतीत तुलनाच नाही. ते खरोखरच एक Carvalian hero man of action होते. हे शब्द त्यांनी डॉक्टर V. गो. दिघे यांच्या बाजीराव पेशवा अँड मराठा एक्सपान्शन या त्यांच्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत लिहिलं आहे. डॉक्टर V. गो. दिघे आपल्या प्रबंधात लिहितात, बाजीरावांच्या सुरुवातीपासून त्यांच्यात जी चैतन्य आणि ऊर्जा दिसली ती त्यांच्या जीवनाच्या अखेरच्या 1.5 वर्षात हरवलेली दिसते. त्यांच्या हालचालींना शैथिल्य आलं होतं. त्याचं कारण मस्तानी.
मस्तानीवरील प्रेमामुळे त्यांच्या आयुष्यात पेच प्रसंग निर्माण झाला. ते जवळजवळ कुटुंबापासून तुटल्यासारखेच झाले होते. मस्तानीच्या सहवासात त्यांनी खाण्यापिण्याविषयीच्या निर्बंधांचे उल्लंघन केले. त्यामुळे घरात आणि पुण्यातील कर्मठ ब्राह्मण समाजात मोठं वादळ उठलं. त्यांना तिच्यापासून दूर करण्यासाठी राजेंना गळ घातली. गंगाजळाची, आणाभाकांची देवघेव झाली. शेवटचा उपाय म्हणून मस्तानीला बाजीरावांपासून जबरदस्तीने अलग करून कैदेत कडक बंदोबस्तात ठेवले. या घरातल्या कलहापासून सुटका होण्यासाठी त्यांनी मोहिमांमध्ये स्वतःला गुंतवून घेतलं. 1739 नोव्हेंबरमध्ये त्यांनी पुणं सोडलं आणि निजामाच्या मुलुखाकडे कूच केलं. हिंदुस्थानात जाण्याचा मार्ग निजामाच्या मुलुखातून होता. तो सुरक्षित करण्यासाठी त्यांनी तो प्रदेश निजामाच्या स्थानिक प्रतिनिधीकडे जहागीर म्हणून मागितला. प्रतिनिधीने मागणी फेटाळून लावली. चकमकी सुरू झाल्या. नासिर जंग औरंगाबादेत वेढला गेला. मराठ्यांचं घोडदळ पाठोपाठ होतच. शेवटी तडजोड झाली आणि अखेरीस नासिर जंगने पेशव्यांनी मागितलेला नेमाडचा प्रदेश दिला. पेशवे बऱ्हाणपूरकडे रवाना झाले. बाजीरावांना मस्तानीची काहीच खबर मिळत नव्हती. तिच्या अटकेच्या बातमीने ते सैरभैर झाले, हतबल झाले. घरातील लोकांशी ते युद्ध तर करू शकत नव्हते. शनिवारवाडा त्यांच्याविरुद्ध बंड करून उठला. पुण्यातील कर्मठांचा त्यांच्यावर दबाव आला. मस्तानी प्रकरण हाताबाहेर गेलं. बाजीरावांना समजून घ्यायचा प्रयत्न कोणीच केला नव्हता. बाजीराव रावळखेडी येथे तळ टाकून असताना त्यांना 23 एप्रिलला ताप आला. अंगाची तलखी होत असल्यामुळे ते नदीत बराच वेळ पोहले. ताप वाढला. 28 एप्रिल 1740ला त्यांचं निधन झालं. शाहूराजे, त्यांचे कुटुंब, रयत सर्वांना अतिशय दुःख झालं. सर रिचर्ड टेम्पल म्हणतात, पेशवा जसा आपल्या माणसांमध्ये तंबूच्या कनातीखाली जगला तसाच मरण पावला. आज तागायत ते मराठ्यांमध्ये लढवय्या पेशवा, हिंदू चैतन्याचा अवतार म्हणून स्मरले गेले जातात. त्यांच्या कर्तृत्वाचे विश्लेषण असं करता येईल की दक्षिणेत पूर्ण वर्चस्व, उत्तरेत राजकीय वर्चस्व. छत्रपती शिवाजींनी जसे निष्ठावान मावळ्यांना हाताशी धरून स्वतंत्र स्वराज्य निर्माण केलं, त्यांच्या स्वराज्याला मोंगलांनी आव्हान दिलं, त्यांचा प्रदेश व्यापला, मराठ्यांचा राजा संभाजीराजेंचा शिरच्छेद केला, पण मराठ्यांनी अभूतपूर्व संघर्ष करून स्वातंत्र्य परत मिळवलं. मोंगलांचा दख्खनमधील प्रतिनिधी शक्तिशाली निजामाचा बाजीरावांनी पराभव करून त्याला मान्य करायला लावलं की जोवर पेशव्यांच्या हाती सूत्र आहेत तोवर फूट पाडून किंवा शस्त्रबलाने मराठ्यांची सत्ता कमकुवत करता येणार नाही.
तर आज आपण इथेच थांबूया आणि उद्या आपण ह्याच्या पुढचा भाग वाचूया. तोपर्यंत नमस्कार. पण ही जी लेखमाला आहे अपराजित योद्धा बाजीराव पेशवे पहिले, ही मीनाक्षी देशमुख यांनी लिहिलेली आहे आणि त्याचं वाचन अभिवाचन मी नीलिमा पटवर्धन करते. तर उद्या भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.